नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे जेसन रेफरन्स प्रोग्राममध्ये स्वागत आहे. आज आपण बघ ग्रामसेवक मित्र या वेबसाईटमध्ये आपला मीटर किंवा फूट ही कशी चेंज करावी. हा आपला जो नमुना 8 असतो, नमुना 8 पैकी 4 नंबरचा जो रकाना असतो मालमत्ता क्रमांक, आपला मीटर किंवा फूट ही कशी चेंज करायची, हे खूप सिंपल आहे. आपण एका क्लिकमध्ये आपला मीटर किंवा फूट ही चेंज करू शकतो. याच्याकरता आपल्याला सेटिंग या आयकॉनवर यावे. सेटिंगवर आल्यानंतर आपल्याला खाली कंट्रोल पॅनल दिसत असेल. या कंट्रोल पॅनलवर क्लिक केल्यानंतर आपला मीटर किंवा फूट ही चेंज करायची आहे, तर त्याच्यावर क्लिक करावे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर सगळी माहिती होऊन जाते. इथे बघा लांबी आणि रुंदी दिसत असेल. आपल्या चौरसमध्ये ठेवायची, चौरस फूटमध्ये ठेवायची का मीटरमध्ये ठेवायची आहे, हे इथं आपण पहिले सिलेक्ट करायचं. सिलेक्ट केल्यानंतर अपडेट केल्यानंतर आपली लांबी आणि रुंदी ही चेंज होऊन
आपण मीटर सिलेक्ट केलं होतं, हे बघा आपल्या इथं मीटरमध्ये व्हॅल्यू आलेली आहे.
तर गाईस, आपल्याला या व्हिडिओपैकी काही शिकायला मिळालं असेल तर या व्हिडिओला जरूर लाईक करा. ग्रामसेवक ही वेबसाईट आपल्याला परचेस करायची असेल ते त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथं जाऊन आपण ही वेबसाईट परचेस करू शकता किंवा एक कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा दिलेला आहे, त्या कॉन्टॅक्ट नंबरशी संपर्क साधला तर आपल्याला ही वेबसाईट परचेस करता येईल.